नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि मस्त आज आम्ही संध्याकाळची वेळ झाली आणि दोघी मस्त असं रेसिपीला सुरुवात करणार आहे.
तर आमची रेसिपी म्हणजे आज मम्मी त्यांनी बाजारातून आणलं होतं भोपळा आणि त्या भोपळ्याचं आम्हाला मस्त असे धपाटे करायचे होते. तर दीदीला त्यांना खायचे होते, म्हणलं चला आज आम्ही मस्तपैकी असे भोपळ्याचे धपाटे करणार आहे.
आणि आज म्हणलं चला धपाटे बनवूया. आणि दीदीला खायचे होते खरं तर, आणि बाजारातून आणल्यामुळं दोन दिवस झाले तर भोपळा आणून, तर कालच बनवायचे होते पण काल थोडासा पाऊस झाला आम्हाला, त्यामुळं नाही जमलं. तर चला आम्ही आता लगेच रेसिपीला सुरुवात करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लगेच सुरुवात करूया.
तर आता आपल्याला मसाला काढायचा होता आणि मसाल्यासाठी मिरच्या पण घेतलेल्या आहे आणि लसणाच्या मोठ्या दोन कांड्या घेतल्या त्या, कारण की लसूण जर जास्त घातला ना तर धपाटी चव एकदम मस्त लागते. तर मिरच्या आणि लसूण निसून घेणार आहे आता.
तर आपल्याला सगळ्यात सुरुवातीला मसाला काढून घ्यायचा आहे, जे वाटण बनवून घ्यायचे त्यासाठी. तर मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण, थोडेसे जिरे घेतले आणि आम्ही जे आपल्याला बनवायचे धपाटे त्यासाठी थोडासा ओवा घेणार आहे, कारण ओवा नाही ना एकदम भारी लागते आपले धपाटे,
म्हणजे चवदार लागते जिरे आणि जरा मसाला टाका वाटायला तर एकदम भोपळं आपलं चांगलं धुवून पण घेतलं आणि त्याच्यावरची अशी साल्ट काढून घ्यायची होते आपल्याला, कारण की आपण जर वेलाचं तोडून आणलं ना तर कवळं भोपळं भोपळं राहतं ते, आणि बाजारातून आणलेलं आहे म्हणजे कवळंच आहे पण मग तरी पण आम्हाला साल्ट काढून घ्यायचे होते. तर म्हणजे ही साल्टे काढायची काही गरज राहत नाही, पण जेव्हा आपण धपाटे करतो का तेव्हा म्हणजे हे त्याच्यामध्ये चांगले परतले पाहिजे भोपळं आपण जे किसून टाकतो का. आणि सगळ्यात मेन जेव्हा धपाटे होते का त्याच्यानंतर दाताखाली पण लागले नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला वरचे साल्ट काढून घ्यायचे.
सगळे साल्ट काढून घेतले ना त्याचे.
काढले ना
आणि आता आहे का नंतरून किसून घे बरं का तो, कारण आपण जो भोपळा आहे का आपला तो जेवढं आपलं वाटण बनवायचं किंवा जे आपल्याला मसाले काढायचे एकदा काढून घ्यायचे, कारण भोपळा आहे ना नंतर मग अगोदर जर किसून ठेवला तर काळा पडत राहतो, त्यासाठी आपल्याला शेवटी किसावं लागतो.
हा.
आणि मी आता लगेच इथं एका परातीमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला आता लगेच पीठ मळायचे काय काय पाहिजे ते सगळं टाकून घेऊ आपण याच्यात आता.
थोडीशी हळद टाकून घेते
काय ते
आणि थोडासा कलर यायसाठी लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचं थोडंसं.
लाल तिखट पावडर आहे ना,
आणि जो आपण कुटून घेतलेला मसाला आहे का तो पण टाकून द्यायचा आहे त्याच्यात.
तर याच्यात पाणी टाकून धुवून घेतलं बरं का.
हा स्वच्छ धुवून घे चांगलं आणि ना निथळून पाणी निथळून घे आणि मग याच्यात टाक. पाणी पूर्ण निथळून घे.
टाकू त्याच्यात
हा टाकायचं सगळं भोपळा आपण टाकून घेतलं बघा किसलेलं. आणि याच्यात जर कोथिंबीर जर असते ना तर आणखीन भारी लागलं असतं बरं का, आणि दिसला बी भारी असतं तेच ना मग.
कोथिंबीरनं किती भरलं आता
आणि पूर्ण जेवढं पाणी समजा थोडंसं ओललं होतं त्यामुळे मी जेवढं होईल तसं मळून घेणार आहे आणि नंतरून थोडं थोडं पाणी टाकून मग मळून घ्यायचं आहे आपल्याला. आपण जसं चपातीला पीठ मळतो तसं.
झालं ते मळून पूर्ण.
हा मळून झाला. आता थोडंसं तेल टाक.
पाच मिनिटं भिजून द्यावं लागेल पीठ थोडं नरम होईल आणि पराठे म्हणजे आपले जे धपटे ते पण एकदम मस्त होईल नरम.
हा थोडं नरम होईल ना मग. हा ना मग थोडंसं टाक ना, बस बस.
किती टाकू? चूल पण पेटली,
हा
लय वारं सुटला आज.
हा ना
पीठ पण भिजलं ते आपलं आता.
हा पाच मिनिटं झाले.
हे पहा किती नरम झालं मस्त.
हम्म आता लगेच लाटून घे.
तवा ठेवा लगेच करून घेऊ.
आपल्याला लोखंडाचा तवा म्हणजे आम्ही धपाटे काही बनवायचा असला का लोखंडाचाच तवा वापरीत राहतो. आणि चांगलं तेल लावून उंड बनवून घे बरं का.
हा
कसं पराठे चांगले फुगले पाहिजे, नरम होते मग तेल लावल्यावर. आणि जसे आपण
आपण जसं चपाती करतो तसंच करायचं ना,
हा तसंच.
असं गोल गोल करून घ्यायचं.
हम्म तर आपला धपाटा बघा टाकलेला आहे आता आणि खालच्या साईडनं थोडंसं तेल ल- लावून घेतलं होतं कारण चिकटू नाही म्हणून. आणि मी आता थोडंसं भाजलेलं आहे तर पलटून टाकणार लगेच.
वा.
तर आपला धपाटा बघा मस्त भाजलेला आहे आणि मी त्याला वरतून थोडंसं तेल लावणार आहे नरमपणा यायसाठी दोन्ही साईडना.
अरे काढून ठेवले ना आता.
तर चला आता आपल्याला मस्त असे एक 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 धपाटे सगळे बनवून घ्यायचे. आम्ही दोघीचा चाललेलं आहे आणि तिकडे बघा कोण आलेलं आहे.
तर आत्ताच आता आमच्या शिंगीच्या आत्या आलेल्या आहे आणि तिकडे मम्मी त्या सगळेजणी बसले ते.